बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मतदान केंद्रावर जास्तीत जास्त मतदारांची संख्या 1200 वरून 1500 पर्यंत वाढवण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात सोमवारी एका जनहित याचिकेवर सुनावणी झाली. न्यायालयाने निवडणूक आयोगाकडून 3 आठवड्यात उत्तर मागितलंय. सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या खंडपीठाने निवडणूक आयोगाचे वकील मनिंदर सिंग यांना या निर्णयामागील कारण स्पष्ट करण्याचे निर्देश दिलेत. पुढील सुनावणी जानेवारी 2025 मध्ये होईल. तसंच याचिकाकर्त्याला पुढील सुनावणीपूर्वी प्रतिज्ञापत्राची प्रत देण्याचे निर्देश दिले होते. न्यायमूर्ती कुमार यांनी असंही विचारलं की एका मतदान केंद्रात अनेक मतदान बूथ असू शकतात, त्यामुळे हे धोरण एकाच मतदान बूथलाही लागू होईल का? इंदू प्रकाश सिंह यांनी दाखल केलेल्या याचिकेत निवडणूक आयोगाने ऑगस्ट 2024 मध्ये दिलेल्या 2 निर्णयांना आव्हान दिलंय. यामध्ये देशातील प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांची संख्या वाढवण्याचं सांगण्यात आलंय. सिंह यांनी याचिकेत असा युक्तिवाद केला आहे की प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांची संख्या वाढवण्याचा निर्णय मनमानी होता आणि कोणत्याही आकडेवारीवर आधारित नव्हता. याचिकेत दावा करण्यात आला आहे की 2011 पासून जनगणना झालेली नाही, त्यामुळे मतदारांची संख्या 1200 वरून 1500 पर्यंत वाढवण्याची कोणतीही नवीन आकडेवारी निवडणूक आयोगाकडे नाही. मर्यादा वाढवून आयोगाने मतदान केंद्रांच्या संचलन कौशल्याशी तडजोड केली आहे. त्यामुळे बूथवरील मतदारांची प्रतीक्षा वाढण्याची शक्यता आहे. तिथं गर्दी होऊ शकते आणि मतदारांची दमछाक होऊ शकते. महायुतीचा सरकार स्थापन करण्याचा तिढा अद्याप सुटला नाही. भाजपने सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी 5 डिसेंबरचा मुहूर्त काढलाय, पण महायुतीला या सरकारचे नेतृत्व कोण करणार याविषयी उत्कंठा अद्याप संपली नाही. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आज तातडीने दिल्लीला जाणार आहेत. ते तिथं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. या भेटीमुळं भाजप एकनाथ शिंदेंच्या नाराजीकडे कानाडोळा करून महाराष्ट्रात सरकार स्थापन करणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. 288 सदस्यीय महाराष्ट्र विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी निवडणूक झाली. त्यानंतर 23 तारखेला निकाल लागला. त्यात सत्ताधारी महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, तर विरोधी बाकावरील महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. महायुतीत भाजपला सर्वाधिक 132 जागा मिळाल्या. त्यामुळे राज्यात भाजपचा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट आहे. पण यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार आज दिल्लीला जाणार आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवार दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत.
या भेटीत महायुतीच्या सरकारच्या संभाव्य खातेवाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरीवेळी अजित पवार आपल्या सहकाऱ्यांसोबत महायुती सरकारमध्ये सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांच्या वाट्याला 9 मंत्रिपदं आली होती. यावेळीही त्यांना एवढीच मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार आजच्या बैठकीत अमित शहांसोबतच्या बैठकीत आणखी एखाद दोन मंत्रिपदासाठी आग्रह धरतील अशी माहिती आहे. दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिवसभरातील आपल्या सर्वच बैठका रद्द केल्या आहेत. शिंदे यांनी आज शिवसेनेच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक बोलावली होती, पण ही बैठक पुन्हा एकदा रद्द करण्यात आली आहे. याशिवाय त्यांच्या अजेंडावरील इतरही कामकाज रद्द करण्यात आले आहे. एकनाथ शिंदे सध्या आजारी आहेत. डॉक्टरांनी त्यांना आरामाचा सल्ला दिलाय, त्यामुळे त्यांचं आजचे कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची माहिती आहे. यात महायुतीच्या नेत्यांच्या बैठकीचाही समावेश आहे. एकनाथ शिंदे आज ठाणे येथील आपल्या निवासस्थानीच असणार आहेत. मुख्यमंत्री पद जर भारतीय जनता पक्षाकडे जात असेल तर गृहमंत्री पद उपमुख्यमंत्र्यांकडे असते, असे एक संकेत असतात. त्यामुळे जर भाजपचा मुख्यमंत्री होत असेल तर गृहमंत्रीपद शिवसेनेकडे येईल असा दावा संजय शिरसाट यांनी केलाय. मुंबईमध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संजय राऊत यांच्यावर देखील जोरदार टीका केली. मुख्यमंत्री पद जर भारतीय जनता पक्षाकडे असेल तर गृहमंत्री पद हे शिवसेनेकडे असेल, हे महायुतीसाठी चांगलं आहे. मात्र याचा निर्णय तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकत्र बसून घेणं बाकी असल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय. या माध्यमातून शिरसाट यांनी गृहमंत्री पदावर दावा केलाय. निवडणुकीच्या काळात पक्षविरोधी काम करणाऱ्यांवर देखील एकनाथ शिंदे हे लवकरच कारवाई करतील असा दावा देखील त्यांनी केलाय. निवडणुकीच्या काळात पक्षातीलच काही नेत्यांनी पक्षविरोधी काम केल्याचं दिसून आलंय. या संदर्भात सर्वे करण्यासाठी शिंदेंनी काही सर्वेच्या एजन्सी नेमल्यात. त्या एजन्सीच्या अहवालात जर कोणी दोषी आढळून आलं असेल तर सरकार स्थापन होण्याच्या आधीच त्याच्यावर कारवाई केली जाईल असं देखील राऊत यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता 8 दिवस होऊन गेले असले तरी अद्याप राज्यात सरकार स्थापन झालेले नाही. यामुळे महायुतीमध्ये मतभेद असल्याचा आरोप विरोधी पक्षांच्या वतीनं करण्यात येतोय. त्याला संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलंय. भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र मुख्यमंत्रीपदी कोण याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. विधानसभा निवडणुकीनंतर आता राज्यात सरकार स्थापन करण्याच्या हालचाली वाढल्या आहेत. महायुतीच्या गोटात मुख्यमंत्री कोण होणार अशी चर्चा सुरू असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळात कोणत्या नेत्यांची निवड करावी या दृष्टिकोनातून पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार त्यांनी यासंबंधी महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांच्या नेत्यांना आपापल्या पक्षांच्या आमदारांचे रिपोर्ट कार्ड घेऊन दिल्लीला बोलावलंय.
आमदारांच्या कामगिरीचा आढावा घेऊनच महायुतीचे संभाव्य मंत्रिमंडळ तयार केले जाणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी लागला, पण डिसेंबर उजाडला तरी राज्यात नवं सरकार अस्तित्वात आलं नाही. मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून शिवसेना आणि भाजपमध्ये कथित मतभेद निर्माण झाल्यामुळे सरकारचा शपथविधी रखडल्याची माहिती आहे. पण आता भाजपने नव्या सरकारचा शपथविधी 5 डिसेंबर रोजी होणार असल्याची घोषणा करून शिवसेनेवरील दबाव वाढवला आहे. तसंच महायुतीच्या नेत्यांना आपापल्या आमदारांचे रिपोर्ट कार्ड घेऊन दिल्लीला बोलावल्याची माहिती आहे. सूत्रांच्या माहितीनुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंत्रिमंडळात समाविष्ट होण्याची इच्छा असणाऱ्या आमदारांचे रिपोर्ट कार्ड मागवलं आहे. या प्रकरणी ते संबंधित आमदारांचा लोकसभा निवडणुकीवेळी परफॉर्मन्स कसा होता, त्याने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत प्रामाणिकपणे काम केलं होतं का, इच्छुक आमदार माजी मंत्री असेल तर त्याने महायुती सरकारच्या काळात कशी कामगिरी केली, त्यांनी मंत्रालयीन कामकाजासाठी किती वेळ दिला, सदर मंत्र्यांमुळे महायुतीत अडचण निर्माण होईल अशी परिस्थिती उद्भवली का, त्याने एखादे वादग्रस्त विधान केलं आहे का आदी बाबी तपासणार आहेत. यासाठी अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यांना आपापल्या आमदारांचं रिपोर्ट कार्ड घेऊन दिल्लीला पाचारण केलंय. मध्य प्रदेशातील बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र शास्त्री यांच्या विधानावरून पंजाबमध्ये गदारोळ माजलाय. 18 मार्च रोजी धीरेंद्र शास्त्री यांनी मुरादाबादमधील हरिहर मंदिराबाबत वक्तव्य केलं होतं. तथापि पंजाबमधील शीख कट्टरपंथी बंजिंदर परवाना यांनी ते अमृतसरमधील हरमंदिर साहिब म्हणजेच सुवर्ण मंदिराशी जोडलं. त्यांनी पंडित शास्त्रींना धमकावलं की त्यांची उलटगणती सुरू झाली आहे आणि त्यांच्या इच्छेनुसार ते त्यांना ठार मारतील. परवाना यांनी पंडित शास्त्रींना पंजाबमध्ये येण्याचं आव्हानही दिलं. पंजाबमधील कपूरथला जिल्ह्यातील कादराबाद गावात 26 ते 30 नोव्हेंबर या कालावधीत 5 दिवसांची सभा होती, ज्याच्या व्यासपीठावरून परवानाने बाबा बागेश्वर यांनाही धमकी दिली. या प्रकरणी अँटी टेररिस्ट फ्रंट इंडिया आणि विश्व हिंदू तख्तचे प्रमुख वीरेश शांडिल्य यांनी पोलिसांना 48 तासांच्या आत परवाना यांना अटक करण्याची मागणी केली आहे. बाबा बागेश्वर म्हणाले होते, हरिहर मंदिरात रुद्राभिषेक करावा, आता आवाज इथपर्यंत पोहोचलाय. आता त्या मंदिराची पूजाही लवकरात लवकर सुरू व्हायला हवी. रामजी अयोध्येत बसले, भगवान नंदी काशीत प्रकटले, हा शुभ काळ आहे. आता अभिषेक, रुद्राभिषेक हरिहर मंदिरातही करावा. बाबा बागेश्वर यांच्या वक्तव्याबाबत ते सुवर्ण मंदिरासाठी नसून कल्की धाम संभलसाठी असल्याचं बोललं जातंय. बंजिंदर परवाना म्हणाले, बागेश्वर धामच्या साधूने आम्ही हरमंदिरात पूजा करू असं विधान केलं. अभिषेक करणार आणि मंदिर बांधणार. मी म्हणतो या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही इंदिरा गांधींना मारलं, त्यांना आत पाय ठेवण्याची परवानगी नव्हती. लाखोंचं सैन्य इथं आलं आणि आम्ही ते गोळ्यांनी नष्ट केलं.
आजपासून त्यांची उलटगणती सुरू झाली आहे. याची बागेश्वरच्या बाबांनी नोंद घ्यावी. आम्ही तुमच्यावरही हल्ला करू आणि आमच्या इच्छेनुसार आम्ही तुम्हाला मारून टाकू. तुम्ही या हरमंदिर साहिब सोडा, बागेश्वरला बाबांनी अमृतसर किंवा पंजाबला येऊन दाखवावं. लोकसंख्या वाढीचा दर 2.1 पेक्षा कमी व्हायला नको, त्यामुळे 2 पेक्षा जास्त म्हणजे किमान 3 अपत्य असावेत, असं विधान सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलं होतं. त्यांच्या विधानावर MIMचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जास्त मुलं जन्माला घालणाऱ्यांना आपण काय देणार आहात? एखादी योजना आणणार आहात का? असा सवाल ओवेसी यांनी मोहन भागवत यांना केलाय. सरसंघचालक मोहन भागवत यांनी मुलं जन्माला घालण्यावरून केलेल्या विधानावर असदुद्दीन ओवेसी यांनी निशाणा साधलाय. या विधानावरून ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना मोहन भागवत यांनी काही प्रश्न विचारलेत. जास्त मुलं जन्माला घालणाऱ्यांना आपण काय देणार आहात? जे जास्त मुलं जन्माला घालतील त्यांच्या खात्यात 1500 किंवा 2000 रुपये जमा करणार आहात का? ते मुलांना जन्माला घालण्यासाठी एखादी योजना काढणार आहात? असे प्रश्न ओवेसी यांनी मोहन भागवत यांना केलेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये दिले जातात, पण मोहन भागवत यांनीही तशा प्रकारची घोषणा करावी असा टोला ओवेसी यांनी लगावला. मोहन भागवत हे त्यांच्या जवळच्या व्यक्तीला मुख्यमंत्री करण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठी त्यांनी ही योजना आणली पाहिजे, असंही असदुद्दीन ओवेसी म्हणाले. प्रत्येक समाजाचा TFR दर घसरला आहे, त्यात मुस्लिम समाजाच्या जन्मदरात सर्वात जास्त कमी आली आहे. मला 6 मुलं आहेत असंही ओवेसी म्हणाले. हे मी तुम्हाला आधीच सांगत आहे. नरेंद्र मोदींना 6 भाऊ आहेत आणि अमित शहा यांनाही 6 भाऊ आहेत. शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी एकनाथ शिंदेंबाबत मोठं विधान केलंय. मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो असं एकनाथ शिंदे आम्हाला म्हणाले होते, असं भरत गोगावले यांनी सांगितलं. परंतु आमची चर्चा सुरू असताना आम्ही त्यांना सत्तेत राहण्याचा आग्रह केला, त्यामुळे ते सत्तेत सहभागी होत असल्याचं भरत गोगावले म्हणाले. ते रायगड इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 9 दिवस उलटले तरी अद्याप सरकार स्थापनेवर कोणताही ठोस निर्णय झाला नाही. सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा होत्या, परंतु भाजपचा मुख्यमंत्री करायचा असेल तर माझी काही अडथळा नाही असं एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चांना विराम मिळालाय. त्यातच आता भरत गोगावले यांनी केलेल्या विधानामुळे चर्चांना उधाण आलंय. भरत गोगावले म्हणाले, आमची चर्चा सुरू असताना मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो असं एकनाथ शिंदे म्हणाले होते, परंतु आम्ही त्यांना सत्तेत राहण्याचा आग्रह केला. त्यावर मी 2 दिवस गावी जाऊन येतो, मला थोडं निवांत राहून विचार करू द्या असं एकनाथ शिंदे म्हणाले होते. तर उपमुख्यमंत्री कोण होणार या संदर्भातील सर्व जबाबदारी मुख्यमंत्र्यांवर सोपवली आहे. त्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य राहील. सत्तेच्या प्रक्रियेत एकनाथ शिंदे सहभागी व्हावे हेच आम्हाला वाटतं असं गोगावले यांनी सांगितलंय.
भरत गोगावले यांनी एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चावरही भाष्य केलं. आमच्या तीनही पक्षात कटुता नाही. भाजपचे संख्याबळ जास्त आहे. एवढी आमदार असताना हट्ट धरणं आमचा स्वभाव नाही. त्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री करण्यास आमची काही हरकत नसल्याचं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे नाराजीच्या चर्चेला अर्थ नाही. राजकारणात कधी काय घडेल हे कुणी सांगू शकत नाही, असं भरत गोगावले म्हणाले. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 8 दिवस झाले असले तरी अद्याप सरकार स्थापन झालेलं नाही. या संदर्भात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधलाय. केवळ मुख्यमंत्री पद किंवा गृह मंत्रालयावरून हा पेच थांबलेला नसल्याची शंका राऊत यांनी उपस्थित केली आहे. फडणवीस यांच्या जागी दुसरा कोणीतरी मुख्यमंत्री असेल का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. महाराष्ट्रात केवळ गृहमंत्री पदामुळे सरकारचा शपथविधी थांबलेला नाही. भाजपने मनात आणलं तर मागण्या करणाऱ्यांना ते एका मिनिटात चिरडून टाकतील. मात्र हे सर्व लोक ईडी, सीबीआयला घाबरून पळून गेलेले आहेत. निवडून आलेल्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नसल्याचा दावा राऊत यांनी केलाय. एका गृहमंत्री पदावरून सरकार लटकलेलं नाही, यामागे काही वेगळी कारणं असतील अशी शंका देखील त्यांनी व्यक्त केली आहे. भाजपने अनेक राज्यात आपल्या मित्रांबरोबर स्वतंत्रपणे आणि प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोकांना घेऊन सरकार बनवलेलं आहे. त्यामुळे हे शिंदे कोण असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. फडणवीसांच्या जागी वेगळे कोणीतरी असेल का, असा प्रश्न आता जनतेच्या मनात निर्माण होत असल्याचंही राऊत यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि एकंदरीत भाजपच्या राजकीय स्वार्थामुळे जगभरातील हिंदू संकटात असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. देशामध्ये निवडणुका जिंकण्यासाठी त्यांनी टाकलेल्या ठिणगीचा परिणाम जगभरातील हिंदूंवर झाला असल्याचंही ते म्हणाले. ज्या ज्या भागात हिंदू मोठ्या प्रमाणात राहतात त्या भागात हिंदूंवर हल्ले होत असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. त्यासाठी मोदींची निवडणुका जिंकण्यासाठीची धोरणं जबाबदार असल्याचंही ते म्हणाले. या संदर्भात संजय राऊत यांनी नेपाळ, कॅनडा आणि बांगलादेशात झालेल्या हिंदूंवरील हल्ल्याचा दाखला दिला. बांगलादेशामध्ये हिंदूंच्या संपत्तीवर हल्ले झाले. पाकिस्तानमध्ये देखील असेच हल्ले झालेत. याला पंतप्रधान नरेंद्र मोदींची निवडणूक जिंकण्यासाठीची धोरणं जबाबदार असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. हिंदुस्थानमध्ये सातत्याने दंगे घडवायचे, मुस्लिमांना टार्गेट करायचं आणि प्रार्थनास्थळ खोदण्यासाठी प्रोत्साहन द्यायचे, या सर्वाचा विपरीत परिणाम हिंदूंवर होत आहे. बांगलादेश, कॅनडा आणि इतर देशांमध्ये हिंदूंवरील हल्ले थांबवण्याची ताकद नरेंद्र मोदी किंवा त्यांच्या सरकारमध्ये नसल्याचा दावा देखील संजय राऊत यांनी केलाय.